आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज विनय पाटील चले जाओ, चले जाओ, चले जाओ. विनय पाटील चले जाओ, चले जाओ, चले जाओ. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. विनय पाटील चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
अजित पवारला मॅनेज असणारा तालुका अध्यक्ष चले जाओ, चले जाओ.
अजित पवारला मॅनेज असलेला तालुका अध्यक्ष चले जाओ, चले जाओ. अजित पवारला मॅनेज असलेला
ढकलू नका, ढकलू नका, ढकलू नका.
ढकलू नका तुमचा काय संबंध नाही.
राजा भाऊ, ढकलू नका.
तुमचा हो, मी बी मी बी कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा.
राजा भाऊ,
तुळशीपत्र घरावर ठेवून आम्ही तुळशीपत्र ठेवलं घरावर आणि आम्ही आम्ही घरावर तुळशीपत्र ठेवून राजकारण केलं.
मागासवर्गीय समाजा पोरावर
मागासवर्गीय पोरांच्या जीवावर उठलाय अध्यक्ष.
मागासवर्गीय समाजावर
मागासवर्गीय म्हणून आम्हाला डावललं यानं. हा.
काय
हा, जाहीर निषेध आहे या तालुका अध्यक्षाला जाहीर निषेध करतोय.
जाहीर निषेध आहे तुमचा. जाहीर निषेध आहे.
हा, आम्हाला अडवण्याचा प्रयत्न दमदाटी करून दमदाटी करून आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करायचा.
राजाभाऊ, तुम्हाला पण वेळोवेळी सांगितलं होतं, सांगितलं होतं का नव्हतं? सांगितलं होतं? वेळोवेळी सांगितलं होतं का नव्हतं?
काय म्हणताय का?
हा?
ऐका, सांगितलं होतं.
काकासाठी आमचं म्हणणं ऐकून घ्या.
हो,
तुमच्याविषयी आमचं काय म्हणणं नाही.
शंभर टक्के काकांनी तुमची भेट घालून
काकासाठी आमचं म्हणणं ऐकून घ्या.
जिल्हा अध्यक्षाने आम्हाला न्याय द्यावा.
कार्य
जिल्हाध्यक्ष या
कार्यक्रम झाल्यावर घेतलेली.
कार्यक्रम झाल्यानंतर आपण मिटिंग घेऊया.
हा तालुका अध्यक्ष अजितदादा गटाला मॅनेजर
तुम्हाला तुम्हाला अहो, तालुका अध्यक्ष, तुम्हाला पवार साहेबांचा फोन आला होता का नव्हता आला?
बैठक
पवार साहेबांचा फोन येईल देखून
आमच्या संदर्भात आमच्या
आपण बसूया.
काय
संदर्भात तुम्हाला फोन आला होता का नव्हता?
ए आबा, कार्यक्रम झाला,
तरी देखील आमच्याला
काय
कार्यक्रम झाल्यावर काका संगट बोलणार ऐकून.
आमच्याला अन्याय करता राव, अन्याय.
कार्यक्रम झाल्यानंतर
कार्यक्रम
आम्हाला जाणून बुजून या मिटिंगचा आम्हाला कुणी सुद्धा आजपर्यंत सांगितलं नाही.
अरे कार्यक्रम झाल्यावर काका संगट बैठक करून देता तुमची.
काय नाही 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 तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळेला डावलण्याचं तुम्ही काम केलेलं आहे.
का काम केलं?
आम्ही घरावर तुळशीपत्र ठेवून राजकारण केलेलं, राजन पाटील प्रस्थापित त्याला विरोध केलेला, जीवावर उदार होऊन आम्ही विरोध केला आणि आम्हाला बाहेर राजाभाऊ तुम्ही सांगायचं आम्ही विरोध केलेला ना.
याला का राजा भाऊ मी समोर आहे.
गेला
माझ्या जीवाला धोका असताना या राजन पाटलाला विरोध केलेला आणि हा तालुका अध्यक्ष मॅनेज ही तालुका अध्यक्ष मॅनेजर बहुजनांच्या पोरावर अन्याय झालाय.
असू दे, तुझी बैठक लावून देता आहे. ए ए मग ए मंगळे, बैठक ए ऐकून घे रे.
बहु मागासवर्गीय पोरांना जाणून बुजून डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अरे ऐकून ऐकून घे, तुझी बैठक लावून देता.
नाही नाही, तुम्ही आम्हाला डावलण्याचा का प्रयत्न केला ते सांगा. पवार साहेबांना सांगून पवार
तुला मी घेऊन गेलो नव्हतो का?
पवार साहेबांना सांगून
साहेबांना सांगून ह्याला पवार साहेबांचा आदेश मान्य नाही.
मला काय सांगायचं, मागासवर्गीय समाजावर अन्याय करता ना?
काय नाही, आम्हाला काकाशी बोलायचं आहे, आम्हाला काकाशी बोलायचं आहे इथं.
अरे मीटिंग मीटिंग मीटिंग
नाही नाही, आम्हाला काकाशी बोलायचं आहे.
अरे मीटिंग कोणी म्हणलं ते?
काका तुम्ही इथं या, काका तुम्ही इथं या, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे.
ए मंगळे, अरे झालं की आता निदर्शन केले ना.
हा? हा? नाही ना, तुम्ही का बरोबर प्रत्येक वेळेस करता?
मीटिंग मीटिंग झाल्यावर, मीटिंग चालू आहे, मीटिंग झाल्यावर तुझी बैठक लावून
आम्ही आम्ही शरद पवारचे कार्यकर्ते.
मान्य करू शकतो.
माझा विरोध तालुका अध्यक्षाला, या तालुका अध्यक्षाला विरोध आहे.
अरे आबा, ए आबा, आबा, मीटिंग झालं तुम्हाला बैठक झाली तुम्हाला ना.
काय या तालुका अध्यक्षाला मग थांब नाही सुमित भैया, ओ आपली मैत्री गेली.
अरे मी काय म्हणतो ऐक की,
ऐक एक मिनिट.
अरे ऐकून घे मागड्या.
तुला मी काय म्हणतोय, मीटिंग ठेवली झाली काकाची, ह्यांच्या सगळ्याची मीटिंग झाली.
पुणे मग का बर आम्ही घरावर तुळशी पत्र ठेवून आम्हाला डावलणार का?
अरे मग झालं की आता.
तुम्ही किती निष्ठावंत आहे, तुम्ही किती निष्ठावंत आहे?
मध्ये आम्ही येणार ए, चला आबा, झाला एवढा काल.
का आम्ही मिटिंगला येणार आहे.
गोंधळ घालणार नाही. आम्ही मीटिंगमध्ये बसणार राजा भाऊ.
हा, मिटिंगला बसणार आहे आम्ही.
आम्ही लोकांना काढायचा वेळ.
का मिटिंगला? हा
टावेलचा विषय नाही, टावेल काय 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 टावेल राहू दे की, टावेल.
टावेल नाही, टावेल राहू द्या. हो, संगीता ताई, हो संगीता ताई, संगीता ताई.
ऐका, हो, राजा भाऊ. हो, राजा भाऊ, राजा भाऊ, ऐका, ऐका, तुम्ही मीटिंगला बसा, कालवा करू नका. कालवा करणार नाही. अजिबात कालवा करू नका.
राजा भाऊ थांबा थांबा. आमचं तुमच्याबद्दल काय म्हणणं नाही हो.
ऐकून घे.
आमचा विरोध तुम्हाला नाही राजा भाऊ.
राजा भाऊ. अरे ऐकून घे की मीटिंग.
हा, मग, का मग तू आम्हाला प- पदार्थ बाहेर काढलेला इथं?
ए, अरे तू कोण ठरवणार?
हा? हा?
अरे तू कोण ठरवणार? तू कोण ठरवणार? तू कोण ठरवणार?
मग आम्ही एवढं हो हा?
अरे रमेश बा- अरे रमेश बारसकर तिकडे गेला चालतंय तुम्हाला.
हो?
रमेश बारसकर वंचित बार- रमेश बारसकर टीका केली का तुम्ही?
आम्ही रमेश आम्ही
रमेश बारसकर वर टीका केली का तुम्ही?
काय गरज आहे आम्ही कुणावर टीका करायची?
हा, मग विनय पाटील, रमेश बारसकर चालतं, विनय पाटील चालत नाही तुम्हाला.
हा? रमेश बारसकर तालुक्यात उभारलाय का?
ती मराठा म्हणून, ती मराठा म्हणून चालत नाही तुम्हाला.
हा? का?
हा?
का आम्ही मग मागासवर्गीय म्हणून चालत नाही तुम्हाला.
हा? ती नव्ह.
आम्ही मागासवर्गीय, आम्ही मागासवर्गीय म्हणून चालत नाही.
रमेश बारसकर पक्ष सोडून गेल्यावर चालतोय आणि विनय पाटील मराठा म्हणून चालत नाही.
हा?
करत नाही, करत नाही.
अरे पट्टे हा?
ए महादेव थांबा, चला मीटिंगला.
मीटिंग नाही,
मीटिंग नाही रे.
मीटिंग नाही रे, मीटिंग नाही.
नाही,
आबा, तुमची मीटिंग झाली की ऐका, तुम्ही समजून घ्यायला असतं आपल्या मी काय म्हणतोय, मीटिंग
मीटिंग झाल्यावर आबा तुम्ही, ए आबा, आबा, मीटिंग झाल्यावर तुमचं.